तुमचं लग्न नाही झालं का?
लग्न झालेले पण काय 34 वर्ष झाले ना, मंडळी नाहीये म्हणून तर शेवटच्या स्टेपला म्हणलं करावं लग्न, म्हणून त्यासाठी पैसे भरून म्हणलं हा करू कुठंतरी, पण ते शेवट 55 वय झाले ना, तर मग चांगली जर एखादी असेल तर 45 वयाची, 40 वयाची. मला आत्महत्या करायची पाळी आली, दुसरं काही नाही, कारण कोणी बघाय नाही ना, काय करणार.
हां, हां, हां. नमस्कार, बोला ना, कोण आहे?
आता जी बातमी ऐकली मी, मुलींना फसवणूक, हे मुलांना फसवण्याचं काम चालू आहे, हे खरं आहे काय?
कोणती हो?
हो, ते लग्नाची बातमी आता मी युट्यूबला ऐकली, आता मी लावला होता म्हणून तुम्हाला फोन केला.
हां.
हे खरं आहे का? म्हणजे काय 1500 रुपये भरा, 3000 भरा, 5000 भरा आणि मग हा अरे हा, म्हणजे त्यासाठी विचारलं, कारण मी एक तर गरीब पडलो, पैसे भरणार आणि मग नाही लग्न झालं, मग त्यामुळं.
खरं खरं आहे ना, खरं आहे ना. हां, तुमचं लग्न नाही झालं का?
लग्न झालेले पण काय 34 वर्ष झाले ना, मंडळी नाहीये म्हणून तर शेवटच्या स्टेपला म्हणलं करावं लग्न, म्हणून त्यासाठी पैसे भरून म्हणलं हा करू कुठंतरी, पण ते आता बातमी ऐकली म्हणून मग त्यासाठी थांबून घेतलं, म्हणलं यांना विचारून बघू साहेबांना असं आहे.
हं. <chuckles> हो, नाही, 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 नाही. फसू नका बरं का. काय आहे, तुमच्या जर चांगल्या ओळखीचं असेल कुणी, तुमच्या परिचयातली असेल मुलगी तर करायला हरकत नाही.
हम्म. हा,
पण अशी अनोळखी मुलगी जिथं की तुम्हाला पहिले काहीच ओळख नाही, कुणी एखादा एजंट आहे मध्ये, त्या एजंटने जर आणलं असेल ती नातं, तर तसं काही करू नका, कारण ते पैसेही जातात आणि ती नवरी बी जाते.
आमच्या गावात घडलंय ना तसं, 4-5 जणांचं घडलंय म्हणून तर.
हां. हो. कुठून बोलताय तुम्ही?
हा, मी नाशिकहून सिन्नर तालुका मानोरीमधून बोलतोय.
कुठून? काय नाव तुमचं?
माझं नाव अर्जुन कर्डिले.
बरं, बरं, बरं.
तर मला
पहिलं लग्न झालं होतं का तुमचं?
पहिल्या लग्नाला म्हणजे जसं काय लग्न झालंच नाही असं अशी राहिली आणि ती मुलगा झाल्या ती निघून गेली, परत आलीच नाही. त्या मुलाला ती तिकडे तिने फेटून बापाविषयी जर काढून दिलं.
हां.
तर आता मी शेवट 55 वय झाले ना, तर म्हणलं आता काहीतरी शेवटला आधार पाहिजे म्हणून चाललाय प्रयत्न.
हं. हां.
तर म्हणलं बघू असं.
म्हणजे आता आता किती 55 वर्ष वय का?
55 वय असन तर बघा चांगली जर एखादी असन तर 45 वयाची, 40 वयाची, फक्त भाकरी घालाय पण.
हं, हं. नाही, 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 नाही. नाही, नाही. मी काय म्हणतोय, तुमचं म्हणणं योग्य आहे. आता भाकरी घालायला पाहिजेच. पण मी असं एवढा तुम्हाला सल्ला देतो की तुम्ही ओळखीची असेल, तुमच्या नात्यातली असेल तर करायला काही हरकत नाही.
हम्म. हा.
पण समजा एखाद्या एजंटने आणली, त्याने सांगितलं तुम्हाला 50,000 द्या, लाख रुपये द्या, तुम्हाला मी म्हणजे लग्न लावून देतो तुमचं, तर तसं काही करू नका, कारण तसं फसवणाऱ्या टोळ्या आहेत सध्या.
नाही नाही नाही, तसं नाही. तर आता इथे एक भैया होता, त्याला म्हणलं कोणतीही चालेल, भिकारी चालेल, भैया बहिणीने चालेल.
हां.
तर तो इथं कामाला होता, तो गेला आता रक्षाबंधनला.
हां. हां.
तो म्हणला तिकडं बघतो म्हणा मी आज ना, तर लगेच 2-3 दिवसामध्ये निरोप देणार आहे, फोटो पाठवणार आहे.
हां, हां. हां. हां.
भले मग आपल्याला काय तुकडा घालाय पडती. हे बघा,
हां, नाही, कुठले कुठली कुठली कुठलं आहे ते भैया?
राजस्थानचा आहे, पण चांगला माणूस आहे बघा.
हां, हां.
बॉक्साला काही जात नसती, फक्त मानवाला जात लागली, बरोबर आहे ना?
हां, हां.
तेव्हा मग आता तुकड्यासाठी कोणतीही केली तर तुकडा घातला पाहिजे शेवटी, दुसरं काही नाही, असं आहे ना.
हां, हां.
माझी परिस्थिती, मला भाऊ नाही, आई नाही, बाप नाही, आणि शेवटी हा चालायला मग थोडं पायानं अपंग आहे, त्यामुळे मग कोणी बघाय नाही.
हां.
उद्या पडलं जडलं तर कोण बघणार? आता पडलं होतं मध्ये कोणी बघाय नाही, त्यासाठी करायची, काय करणार असं आहे ना.
हां. हां. काय करता, व्यवसाय काय आहे तुमचा?
जेव्हा व्यवसाय मी समाजसेवा करतो, तेच काय मिळतात 10-5 हजार रुपये महिन्याला मिळतात, 10,000 रुपये.
हं, हं.
हे काम करतोय मी, दुसरं काही नाही. तर मुलीलाही खुश खुश ठेवणार आणि तिलाही जीव लावणार असे, ती जीव लावणारी पाहिजे, कारण उद्या म्हणली नाही पाहिजे असं आहे ना.
हं. हं, हं. आणि पहिल्या पत्नीचा मुलगा आहे म्हणतात, ते मुलगा कुठे आहे मग?
त्यासाठी कोणती असते हा. तो पुण्याला आहे, तो इंजिनियर आहे, पण तो म्हणतो मला बाप बाप नाही आहे, त्यामुळे आता मी ती नाही आहे तर विषय सोडून दिला मी.
हां.
तो बाप असते नाही असं आहे.
हां, हां, हां.
तो बघत नाही काही नाही, मग आता मग शेवटी बघणार कोण होते, टेकलो कोण बघणार असं आहे ना. ते त्या हिशोबानं करू राहिलं, दुसरं काही नाही, नाही तर करायची गरज नव्हती.
हं, हं.
आणि मंडळी इतकी नालायक निघली का माझ्या घरासमोर राहून दुसऱ्या परपुरुषाचे तिथे हे चालू होतं सुहागरात असंही.
हां. अफेअर. हां. हां, हां, हां.
हे मुलाला काही माहिती नाही, मुलगा लहानपणापासून तिकडं ना, त्याला काहीच माहिती नाही.
हां, हां.
आणि या गावामध्ये त्याला जागाही घेऊन देत नाही, घर बांधायला तो घेत होता तर तिनं जागाही घेऊन देत नाही, बंगलाही बांधून देत नाही, मुलाला पक्का पितावले.
हां, हां.
आणि बाहेरचे काही ते त्यांच्याकडे ये, त्यामुळे ते काय औषध बिवषध टाकून मुलगा त्यांच्या ताब्यात केला आहे, माझे हाल चालवले, दुसरं काही नाही असंही.
हां, त्यासाठी तुम्हाला लग्न करायचं म्हणा ना.
त्यासाठी दुसरं काही नाही, नाही तर मला काही लग्नाची गरजही नव्हती, मुलगानं सांभाळलं असतं पण नाही सांभाळाय कबूल. मग आता काय करणार सांगा, तुम्हीच सांगा. माझ्या ठिकाणी दुसरं असं तर तुम्हीच तो एक विचार केला असता ना, कधी गरीब आहे विचार असं आहे ना.
हां.
हा,
नाही, बरोबर आहे, पण आता हे फसवेगिरी चालू आहे सगळीकडे, म्हणून तुम्हाला मी सांगायला लागलो की जर परिचयातला असेल एखादा माणूस, त्याच्या ओळखीनं असेल तर काय हरकत नाही, पण अनोळखी माणूस किंवा कुणी एजंट, दलाल असे लोक सध्या लोकांना, तरुण पोरांना फसवायला येतात.
त्यासाठी.
तुमचं तर वय 55 वर्ष म्हणताय.
हा हा, माहिती आहे ना मला, आता तरुण परून झालं इथं.
आता हां. हां, तरुण पोरांना पण आमच्या जिल्ह्यात खूप फसवलंय.
हम्म. नाही तो भैया आहे ना, तो काय रुपये बिपाय काही चाराने घेणार नाही, आता गेला गावी, आता तिकडून घेऊन येणार, घेऊन आला का मग इकडे रजिस्टर करायचं, दुसरं काही नाही लगेच.
हां. हां, हां. हां, हां. हां. असं आहे का?
हा, भैया चांगला आहे तो, काय आपल्या आपल्या गावा इकडचा नाही, महाराष्ट्रातला नाही तो, बाहेरचा आहे.
हां, हां. तो भैय्या काय काम करतो? काय काम करतो तो?
तो कुट्टीचं काम करतो, म्हणजे रूम आहे ना, रूमला असे स्टाईल बसवणे हे बसवणं, ते कुट्टीचे काम करतो तो.
हां.
जवळजवळ 5-10 वर्ष पण इथं आहे.
तुमच्या भागात का?
हा, आमच्या भागामध्ये, त्यामुळे चांगली ओळख पडेल आणि तो तसे पैसे.
त्याचं त्याचं फॅमिली त्याला आहे का फॅमिली?
हा
त्याचं लग्न वगैरे झालेलं आहे का?
हा, मग मुलं आहे त्याला दोन.
बरं, बरं. त्याचं काय वय?
वय त्याचं 40 पर्यंत येईल.
बघा, फसवू नका फक्त, बाकी काय आमचा सल्ला आहे तुम्हाला की हां.
नाही नाही नाही, फसवणारा नाही, फसवणारा माणूस नाही. आणि बाहेरचे राहतील, तुम्हाला तुमच्या माहिती करता महाराष्ट्रीयन राहते नाही, बरोबर आहे ना.
हां, हां, हां.
आणि तिकडे लई गरिबी राहते, कशी हातावरची राहत्या, म्हणून मग त्यासाठी तिकडचीच करू.
खरं आहे ना, खरं आहे. हां, हां. हां. हां, हां, हां.
मी आता नंबर घेतला त्या याच्यावरून लगेच तुम्हाला फोन केला, म्हणलं यांना फोन करून विचारू.
हां. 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 हां, हां, हां.
आणि अनाथ आश्रममधलं कसलं आहे ते फसफस वगैरे ना?
अनाथ आश्रममधलं का? नाही नाही, तिथलं नाही आहे, पण ते एजंटशिप असेल तर म्हणायला लागलो फसवेगिरी होऊ शकते तुमची, म्हणून म्हणायला.
हे चंद्रपूरचं एक आहे अनाथ आश्रम.
हां हां
त्या बाईचं नाव शीतल मोरे असं काय नाव आहे. तिथं फोन केला होता, त्या बाईने सांगितलं फसवेगिरी काही नाही, तुम्ही इथे येऊन इन्क्वायरी करा.
हां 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 हां
तर म्हणलं यांना विचारून, मग ते म्हणते 3000 रुपये भरायचे, मग तुम्हाला ते कार्ड देतील, मग तुम्हाला आतमध्ये येऊन देतील असं.
हां.
तर म्हणजे यांना विचारू हे खरं आहे का खोटं आहे असं.
नाही, आता ते चंद्रपूरबद्दल मला काही सांगता नाही येणार बघा. चंद्रपूरचा काय प्रकार आहे ते अनाथ आश्रमाचा, कोणता अनाथ आश्रम आहे त्याची बी मला काही माहिती नाही, त्यामुळे मी तुम्हाला काय सांगू त्याच्याबद्दल. पण असं जे बाहेर नाही का आता <clears throat> कुणी 2 लाख, कुणी लाख, कुणी 50,000 असे द्या पैसे द्या म्हणतात आणि लग्न लावून देतो म्हणतात.
हा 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 हा
मग ते काय होते की एखाद्या वेळेला कुणीतरी कुठली तरी एखादी मुलगी असते आणि तिला काय करतात, लग्न लाईपर्यंत उभा करतात आणि दुसऱ्या तिसऱ्या दिवशी ती पळून जाते मग.
हा, मग असं असेल भानगडी.
हो, इथं आमच्या जिल्ह्यात घडल्या तशा 2-4 घटना घडल्या.
हा बरोबर आहे. मग त्यामुळे.
हां हां. आणि ते टोळीच असते त्यांची, 2-4 जण असते ते, 2-3 महिला असतात, 2-3 पुरुष असते ते.
हा. हम्म, हम्म,
आणि ते काय करतात असंच गरजवंत लोक ओळखतात आणि त्यांच्या मजबुरीचा फायदा घेतला जातो.
हम्म. हा बरोबर.
हो.
तिचं नाव ना शीतल मोरे, चंद्रपूर.
हां, नाही मला नाही त्याचं काय, ते चंद्रपूरबद्दल मला काही माहीत नाही. मी कुठलं आहे माहिती आहे का तुम्हाला?
हा
बीड, मराठवाडा.
हा, मग तिकडे राहिले मी कारला जे आहे ना लातूर, तिकडे एक वर्ष होतो मी.
हां हां. काय काम करत होता तुम्ही?
तिथं मी मंदिराचं झाडझोडचं काम करीत होतो. तिथं वर्षभर जेवण खावण सगळ्या गावाने मला.
हं. हां
आणि जेव्हा मला मी निघलो तिथून तर गावाला आणि डोळ्याला पाणी आलं अक्षरशः, तेव्हा जाऊ नका जाऊ नका असं आहे.
हां हां हां. आणि मग आता तुमचं काय शिक्षण वगैरे काय झालेलं आहे?
तिथं काम केलं. हा. शिक्षण सातवी पास आहे.
असं आहे का? आणि घरदार वगैरे?
आता मी तुम्हाला सांगणार, घरही नाही दारही नाही काहीच नाही. आता घरकुल मिळाले ते आता बांध चालू आहे बांधकाम.
हां हां हां. राहायला कुठं, खेडेगावात आहेत का शहरात आहेत?
खेडेगावात, खेडेगावात.
कोणतं गाव म्हणले?
मानोरी गाव, मानोरी.
बरं, सिन्नर तालुका का?
सिन्नर तालुक्यामध्ये मानोरी.
बरं. हो, पण आता ते तुम्हाला फक्त मी एवढाच सल्ला द्यायला लागलोय की बाबा थोडंसं केलं तरी काळजीपूर्वक करा, फसगत होऊ नये. सध्या सगळीकडे चालली फसगत.
मी आता असं करतो बघा, तुम्हाला सांगतो, चंद्रपूरला त्यांनी बोलावलं ना, मी तिथं जाईन आणि तुम्हाला फोन करीन.
हां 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 हां
मग तुम्ही त्या मॅडमशी वार्ता करून म्हणा मुलगा गरीब आहे एकदम, तुम्ही फसवेगिरी करू नका.
हां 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 हां
पहिले मी तुम्हाला नंबर देईन, तुम्ही फोन करून विचारा आणि मग मला सांगा खरं आहे का खोटं आहे.
हां.
मग तिथं जा आला, दुसरं काही नाही.
त्यांचा नंबर आहे का तुमच्याकडं?
आहे नंबर.
हां हां. बरं बरं. तुम्ही एकदा जाऊन या, मग मला त्यांचा नंबर द्या.
हां
तिथं गेल्यावर मग मी बोलाल वाटल्यास.
चालेल, ठीक आहे. मी तिथून फोन करेन, तुम्ही बोला त्यांच्याशी मॅडम.
हो हो. नाव काय म्हणले तुमचं?
माझं नाव अर्जुन कर्डिले.
अर्जुन कर्डिले. बरं बरं बरं.
हो.
बरं, चालेल चालेल.
काय एक झालं चांगलं तर तुम्हाला ते आशीर्वाद मिळतील, बाकी काही नाही.
<laughs> हां.
मला माहिती दिल्याबद्दल. हा खरंच मी एक तर तुम्हाला सांगू का, खरं सांगायचं म्हणलं ना तर मला आत्महत्या करायची पाळी आली, दुसरं काही नाही.
हां.
कारण कोणी बघाय नाही ना, काय करणार.
हां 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 हां.
हा, तेव्हा मी ट्राय चालू आहे आणि फसवेगिरी असल्यामुळं पैसे कुठे मी टाकेना.
हां.
जर पैसे टाकले ते राहायचं आणि काही व्हायचं नाही.
हां.
त्यामुळे मी आत्ता लगेच फोन केला तुम्हाला, म्हणजे खरं आहे का खोटं आहे म्हणून.
बरं बरं बरं, चालेल चालेल.
दुसरं काय.
तिथं गेल्यावर करा फोन. चालतं आहे, ठेवू का मग?
ठीक आहे, ओके Okay okay.
हो. हो.